नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये काकांना चक्कर आलेली असते आणि रूममध्ये असतात. तर काका हे कुणाचं काही ऐकत नाही आणि खायला तयारच नसतात, कारण त्यांना खूप एकटेपणा जाणवत असतो. तेव्हा आनंद त्यांना आग्रह करत असतो की काके प्लीज ऐकून घे, अरे काहीतरी खाऊन घे. काका ऐकायला तयार नसतात. आनंद मला काही नको असे म्हणतात. तर आनंद म्हणतो की अरे काके असे का करतोस तेच कळत नाही, प्लीज काहीतरी खाऊन घे. आणि तेवढ्यात Akshay त्यांच्यासाठी ते ramaने बनवलेले थालीपीठ घेऊन येतो. Akshay म्हणतो की कारण तो जेवत नाही, त्याला ते आवडते आणि त्याला जे हवंय आता ते त्याला मिळत नाही म्हणून तो असे करतो. तेव्हा काका Akshayकडे बघत असतात. तर Akshay काकांना म्हणतो की काका तुला थालीपीठ आवडतात ना, तुझ्यासाठी त्या ramaने करून पाठवले, ते खाऊन घे. तर Akshay आनंदच्या हातामध्ये ते ताट देतो. तेव्हा आनंद आपल्या हाताने काकाला भरवायला जातो, पण काका ऐकायला तयार नसतात आणि रागाने ते ताट लोटून देतात आणि कळत नाही की मला तुम्हाला काही नको का मला आग्रह करत असतात. तेव्हा ते सूप सांडले जाते. तर Akshay विचारतो की काका अरे असे का करतो तू, का असं वागतोस, तुला झाले तरी काय? तर काका म्हणतात की आत्ता तुम्हाला माझा पुळका आला का, एवढे दिवस काय झाले, कुठे गेला होतात एवढ्या दिवसाचा पुळका, तुम्ही जा इथून. तर Akshay विचारतो की अरे काका झाले तरी काय? काका म्हणतात की तुम्ही जा इथून, नाहीतर मीच कायमचे इथून निघून जातो. तेव्हा आजी म्हणते की काही वेड्यासारखे बोलू नको, एकतर अंगामध्ये ताकद नाही. Akshay म्हणतो की अरे तू का असा वागतोस, काय झाले, तू माझ्यावर चिडला का, माझे काही चुकले का? जर तसे असेल तर तू माझे कान धर, माझा कान पीळ, परंतु मात्र असं काही वागू नकोस. तेव्हा काका म्हणतात की सॉरी, मला कुणावरतीच राग नाही, प्लीज. आणि हात जोडून म्हणतात की प्लीज मला एकट्याला राहून द्या, तुम्ही प्लीज येथून जा. काका पूर्णपणाने मनाने आणि शरीराने थकून गेलेले असतात. तेव्हा Akshay हा अभिच्या रूममध्ये येतो. तर अभि नेमकं Reva आणि त्याच्यासोबतचे एकमेकांच्या मिठीतले फोटो बघत असतो आणि दारू पित असतो. तेव्हा Akshay अभिच्या मागे असतो आणि खिडकीतून ते फोटो तो पाहण्याचा प्रयत्न करतो, परंतु ग्लास हातात असल्यामुळे Akshayला काही ते फोटो दिसत नाही. अभिचा मोबाईल हा थोडासा खाली असतो. त्यानंतर जेव्हा Akshay अभिजवळ येतो तेव्हा नेमकं अभिने आपल्या मोबाईलमध्ये आरतीचा फोटो हा आलेला असतो आणि तो आरतीच्याच फोटोकडे बघत असतो. तेव्हा Akshay लगेच म्हणतो की अभि काय करतोस तू हे? तेव्हा Akshayचा आवाज ऐकून अभि लगेच फोन लपवतो. तेव्हा Akshay विचारतो की काय रे अभि, असा फोन का लपवतोस, मी तर फोटोज बघितलेले आहे, तू आरती वहिनीला मिस करतो ना, तुला आरती वहिनीची आठवण येते आणि बाबांची सुद्धा तब्येत बरोबर नाही, मग त्यांची काळजी घेण्यासाठी आरती वहिनी असावी असे तुला वाटत होते ना, म्हणून तू दारू पितोस ना. आणि अभि काय करतोस तू हे, आत्ता तू दारू पिणे हे अपेक्षित नाही आणि माझा तो जुना भाऊ अभि कुठे गेला, मला माझा जुना अभ्या परत हवा. तेव्हा अभि म्हणतो की ते शक्य नाही. तर Akshay विचारतो की का शक्य नाही? तेव्हा अभि म्हणतो की कारण तो अभ्या गेला, आरती गेली तेव्हाच तो गेला.
तेव्हा Akshay म्हणतो की अभि असे का बोलतोस, आरती वहिनी कुठे आहे, अमेरिकेलाच ना? आणि ज्यांच्यात प्रेम असते त्यांच्यातील दुरावा असा फार काळ टिकून राहत नसतो. तिचा राग जाईल, ती शांत होईल आणि परत येईल, मी तुला गॅरंटी देतो. आणि ती परत आल्यानंतर तू तिला माफ कर आणि ती सुद्धा तुला माफ करेन. अमेरिकेला जाऊ आणि तिला घेऊन येऊयात, कशी येत नाही ते बघू. तेव्हा अभिला मात्र हसू येते आणि डोळ्यात पाणी सुद्धा. तेव्हा तो डोळ्यातील पाणी पुसतो आणि Akshay ऐक ना, तू यामध्ये प्लीज पडू नकोस, तसंही तुला आता खूप स्ट्रेस आहे, त्यामुळे तू इतका सुद्धा स्ट्रेस घेऊ नकोस. आणि मी सुद्धा तरी काय तुला इतके सांगत बसलो. आणि लगेच अभि दारूची बॉटल पुन्हा हातात घेतो. तेव्हा Akshay सुद्धा ती दारूची बॉटल एका हाताने धरतो आणि अभिला म्हणतो की तुझे दुःख तू माझ्याबरोबर शेअर कर, दुःख शेअर केल्याने तुला त्रास नाही तर आणखीन हलके वाटेन. अभि मी तुला पुन्हा विचारतो की तू काही माती खाल्लीस का आणि हे काही वेगळे प्रकरण आहे का? अभि फक्त मान डोलावतो आणि नाही म्हणतो. तर Akshay म्हणतो की नाही ना, मग तू असा त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा अभि पुन्हा दारूची बॉटल घेतो आणि प्यायला लागतो. तर Akshay म्हणतो की नाही अभि असे करायचे नाही आणि त्याच्या हातातील ती दारूची बॉटल तो हिसकावायला लागतो. चल आपण क्रिकेटची मॅच बघूया. तर अभि ऐकायला तयार नसतो आणि Akshay ला म्हणतो की प्लीज तू जा, तू माझी काळजी करू नकोस, मला एकट्याला थांबायचे, प्लीज तू जा. तर Akshay म्हणतो की का रे, का असं वागतोस? तेव्हा Akshay दरवाजात जाऊन थांबतो. तर अभि पुन्हा दारू पित असतो. तेव्हा Akshay त्याच्याकडे बघून म्हणतो की अभ्या खरंच तू चुकतोस, अरे तुझे दुःख मला सुद्धा कळते, परंतु असे दारू पिऊन स्वतःचे दुःख स्वतःला त्रास करून घेणं खरंच चुकीचे आहे रे, कसे समजावू तुला. आणि Akshay ला सुद्धा फार वाईट वाटते आणि तो निघून जातो. तर अभिला खूप रडू येते. Akshay आपल्या रूममध्ये येतो आणि विचार करत एऱ्याझऱ्या मारत असतो. तेवढ्यात Reva तिथे येते. Reva म्हणते की काय रे Akshay, कसला विचार करतोस? तेव्हा Akshay म्हणतो की मी विचार करतो की त्या rama ला कसे हे सुचले. Reva विचारते की काय सुचले? Akshay म्हणतो की हेच की माझ्या काकांना थालीपीठ आवडतात, हे तिला कसे सुचले, आपल्याला का कसे सुचले नाही? बाहेरच्या मुलीला सुचले पण आपल्याला ते सुचले नाही कसे काय, तोच विचार करतो. बरं बरं, ह्यापेक्षा ते सुद्धा महत्वाचे आहे की काकांनी ते थालीपीठ खाल्लेले नाही, ते सुद्धा त्यांनी भिडकावले, त्यामुळे आपल्याला सुद्धा काकांसाठी काहीतरी करावे लागेल की मी एकटा आहे या फिलिंगमधून त्यांना बाहेर काढावे लागेल. तेव्हा Reva म्हणते की Akshay बरोबर आहे, पण थालीपीठाची आयडिया वर्क झाली नाही याचे मला वाईट वाटते. Akshay विचारतो की कसली आयडिया? तर Reva म्हणते की तुला सांगितले नाही का तिने की थालीपीठाची आयडिया ही माझी होती, मीच तिला हे थालीपीठ बनवण्यासाठी सुचवले होते, कारण मला माहिती आहे की रमाकांत काकांना थालीपीठ आवडतात म्हणून. तेव्हा Akshay म्हणतो की अच्छा, म्हणजे तू सुचवले म्हणून तिला कळले का? आई शपथ, तुझी मैत्रीण तर खूप चॅप्टरच आहे. तर म्हणाली की मी स्वतःच हे थालीपीठ तयार करते, थांब मी तिच्याशी बोलतो. असे बोलून Akshay लगेच rama बरोबर बोलण्यासाठी बाहेर येतो आणि rama ला आवाज देत असतो. तेवढ्यात सीमा येते आणि सीमा विचारते की काय रे Akshay, काय झाले, तू बाहेर का आलास, तू शांतपणे बस येते. तर Akshay म्हणतो की rama कुठे आहे? तर सीमा म्हणते की अरे असेल कुठेतरी, तुझे काही काम होते का? Akshay म्हणतो की ती आहे कुठे ते सांग. आणि तेवढ्यात शशिकांत आपल्या रूममधून बाहेर येतो. सीमा विचारत असते की अरे काय काम आहे ते तरी सांग. तर Akshay लगेच बाहेर जायला निघतो. सीमा म्हणते की अरे जरा हळूच. शशिकांत सुद्धा हा Akshay ला बछड्या म्हणून थांबवण्याचा प्रयत्न करतो, परंतु Akshay बाहेर निघून जातो. Reva तेवढ्यात रूममधून बाहेर येते. तर शशिकांत सीमाला म्हणत असतो की काहीतरी नक्की झाले आणि बछड्या अगदी जास्त चिडलेला दिसतोय त्या रमावर. तेव्हा Reva विचारते की Akshay कुठे गेला? तर शशिकांत खुश होऊन म्हणतो की गेला त्या रमावर रागवण्यासाठी. आणि सीमा ही लगेच Reva ला विचारते की तू काही केले का? Reva म्हणते की मी कशाला काय करेन आणि असे माझ्याबद्दल तुम्हाला का वाटते? तर सीमा म्हणते की कारण मी तुला चांगली ओळखते. तेव्हा Reva मात्र मनात म्हणते की अजून तर तुम्ही मला ओळखले नाही आणि Akshay च्या मनात रमाविरुद्ध अजून मला खूप काही पेरायचे, हळू तुम्हाला ते दिसेलच. तेव्हा शशिकांत सीमाला म्हणतो की तू Reva वर का ओरडतेस आणि काय ग, तू तर मागे काय म्हटली होती की माझा बछड्या माझ्यासारखा होणार नाही, मग आता बघ की काय होते ते. आणि शशिकांत हसायला लागतो. तर सीमा म्हणते की काही होणार नाही, कारण मी माझ्या रमाला चांगलीच ओळखते, ती घेईन सर्व सांभाळून, ती खूप समजूतदार आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं पण Akshay ने जर सांभाळून दिले तर ना. आणि Reva शशिकांत हसायला लागतो. तेव्हा सीमा म्हणते की अहो तुम्हाला दोघांना किती आनंद होतो आणि तुम्ही विसरलात का तुम्ही दोघे जण पैंज हारलात आणि पैंज हारल्यानंतर तुम्ही काय करणार होते हे तुम्हाला आठवते का? तुम्ही रमाची माफी मागणार होते, आठवते ना? आणि जी तुम्ही मागितलेली नाही. तर Reva तोंडाला हात लावते. तेव्हा शशिकांत म्हणतो की ती पैंज एक दिवसाची नव्हती, 4-5 दिवस ती चालणार होती. सीमा म्हणते की काय? शशिकांत म्हणतो की आता बघूयात की पुढच्या 4-5 दिवसात Akshay काय स्टँड घेतो, तेव्हा मग ठरवू की कोण जिंकते कोण हारते. Reva ला तर खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे rama बाहेर मधील झाडं ही व्यवस्थित दुरुस्त करत असते आणि त्यांना पाणी माती वगैरे व्यवस्थित करून ते पुन्हा लावत असते. Akshay ला वाटतं की ही वेगळेच काहीतरी करते आणि झाडं तोडून उपटून फेकून देते. तेव्हा Akshay आणखीनच चिडतो की तू इकडे काय करतेस, इतक्या प्रेमाने माझ्या काकांनी ती झाडं लावलीत आणि तू उपटते का? तेव्हा rama म्हणते की अहो मी ती उपटत नाही. Akshay मात्र तिचे काही एक ऐकायला तयार नसतो आणि म्हणतो तू तर आतमध्ये काय केलेस की काकांसाठी इतक्या प्रेमाने थालीपीठ तू बनवले असे तू म्हणते, पण तुला हे सर्व Reva मॅडमनी सुचवले होते म्हणून तुला हे सर्व कळले आणि तू त्यांच्यासाठी थालीपीठ बनवले. ही आयडिया Reva ची होती आणि मी बिचारा विचार करतो की हिला आमच्या घरातील कसे माहिती. तेव्हा rama म्हणते की काय Reva ने? तर Akshay तिला म्हणतो की मला खोटेपणा चालत नाही, हे तुला चांगलीच माहिती असेल. तेवढ्यात सीमा बाहेर येते. Akshay म्हणतो की मी तुला सांगून ठेवतो की माझ्याबरोबर तू हुज्जत घालू नकोस. Reva रमाला तर राग येतो. rama म्हणते की तुमचे झाले का सर्व बोलून, मी बोलू का आता? तेव्हा Akshay सीमाला म्हणतो की खरंच काय उद्धट बाई आहे ही, हे बघ हिने काय करून ठेवले पूर्ण.
बागेचे आणि झाड असे उपटले आणि परत असे खुपसले आतमध्ये. तेव्हा rama म्हणते की आई, आणि Akshay म्हणतो की काय? तेव्हा rama पुन्हा म्हणते की काकू ऐकून घ्या, मी हे सर्व काकांच्या भल्यासाठी करते. Akshay म्हणतो की याने काय भले होणार, काकांनी इतकी प्रेमाने ही बाग लावली आणि ते जर असे उपटले तर जळतील ती, यामध्ये काय भले होणार त्यांचे. तेव्हा सीमा म्हणते की ऐक जरा Akshay, तू शांत होशील का, तिला बोलून दे. आणि ramaला म्हणते की बोल तू. तेव्हा rama म्हणते की काकू मला काकांची अवस्था नाही बघवत, काका काय म्हणतात की त्यांना जगण्याची इच्छा नाही, मग मी असा विचार केला की ज्या गोष्टी त्यांना आवडतात, ज्या गोष्टीवर त्यांचा जीव आहे, ज्या गोष्टीमुळे त्यांचं मन बदलेन, अशा गोष्टी आपण त्यांच्यासाठी करायला हव्यात, म्हणून मी हे सर्व करते, प्लीज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा Akshay म्हणतो की आई माझा ह्या बाईवर अजिबात विश्वास नाही, आतमध्ये हिने काय केले तुला माहिती आहे की माझ्या Revaने हिला थालीपीठ काकांसाठी बनवायला सांगितले, पण हिने मात्र त्याचे क्रेडिट घेतले आणि मी काकांसाठी थालीपीठ करते म्हणून. मला तर असे वाटले की या बिचारीला घरातील सर्वांची किती काळजी आहे, घरातील सर्वांची ही मन ओळखते. तेव्हा सीमा म्हणते की Akshay तू जरा थांब, कशाला इतकी चिडचिड करतोस. तेव्हा Akshay म्हणतो की आई माझा चिडचिडपणा होतो कारण मला व्यवस्थितपणा आवडतो, खोटेपणा मला अजिबात चालत नाही, आवडत सुद्धा नाही. ही मुलगी खोटं बोलते. मला तर वेगळीच शंका येते की अशा बायका ह्या मोठमोठ्या घरामध्ये शिरतात, लोकांना लुटतात, नुकसान करतात. आणि ramaला म्हणतो की ए मुली, तू आमच्या या बागेतील कुंड्यामध्ये काही पेरून तर ठेवले नाही ना, ज्याने आमचे नुकसान होईल. तेव्हा सीमा म्हणते की थांब थांब, अरे Akshay तुझे काय चालले, कुठला विषय तू कुठे नेतोस, काय बोलतोस, रोपामध्ये काही पेरले बिरले का, ती काहीतरी करते, मग तिचे काम तिला पूर्ण तर करून दे, ते जर नाही आवडले तरच बोलूयात, आत्ताच काय हे सर्व. आणि ramaला म्हणते की तू भर आणि हे सर्व कर. Akshay तर सीमाला म्हणतो की तुला त्या बाईचा इतका पुळका काय येतोस, तुझी ती बहीण आहे का, बरं तू म्हणतेस तर बघूयात. आणि ramaला म्हणतो की जर आमचे काही नुकसान झाले तर मी आणि तू आहे. तर सीमा म्हणते की हो अरे Akshay मी बघते, तू जा आतमध्ये. तेव्हा Akshay Ramaकडे बघत म्हणतो की कामवाली मावशी. तेव्हा ramaला तर खूप राग येतो. Akshay आतमध्ये निघून जातो. तर rama म्हणते की आई बघा काय म्हणतात. तेव्हा सीमा म्हणते की हे बघ rama, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू असे काही करणार नाही, मला पूर्ण खात्री आहे, त्यामुळे तू तुझे काम कर. तेव्हा rama कामाला लागते. Akshay आतमध्ये किचनमध्ये येतो आणि पाणी पिण्यासाठी घेतो आणि मनात म्हणतो की ही कामवाली मावशी नक्की माझा बीपी वाढवणार. आणि Akshayला किचनवर जी बडीशेपची बरणी असते ती उघडी दिसते, म्हणून Akshay बडीशेप घ्यायला जातो आणि ह्या बरणीचे झाकणसुद्धा हिने उघडेच ठेवले. जेव्हा त्या बरणीमध्ये हात घालतो तेव्हा तो हात बरणीमध्येच गुंततो आणि तो काढायला मात्र त्याला काही जमत नसतो, म्हणून तो तसाच हात घेऊन बाहेर येतो आणि सीमाला म्हणतो की आई हे बघ, मी बडीशेप खायला गेलो आणि बरणीसुद्धा उघडी होती आणि असा हात अडकून बसला.
रमाला मात्र खूप हसू येत असते. Akshay तिला चिडून म्हणतो की काय तू कशाला हसतेस ग? आणि आईला म्हणतो की खरं तर हे सर्व हिच्यामुळे झाले. तर rama म्हणते की मी काय केले? Akshay म्हणतो की तुझ्यामुळेच हे सर्व झाले. झाकण नीट लावून ठेवणे, चमचा आतमध्ये ठेवणे आणि बरण्या भरून ठेवले हे हिचे काम आहे. तेव्हा सीमा म्हणते की काय रे Akshay, तू तिला धारेवर इतका का धरतोस? Akshay म्हणतो की आई माझ्या आता काहीतरी वेगळी शंका माझ्या मनात यायला लागली, माझ्या विरुद्ध काहीतरी कटकारस्थान ही नक्की करेन, त्यासाठीच ही घरात आलेली आहे मला त्रास देण्यासाठी. तेव्हा rama डोक्याला हात लावते, देवा अरे Akshay सर नको तिथे तुमचा भोपळा कसा चालतो? तेव्हा Akshay विचार करतो की काल तर मी मनात म्हणलो की हिचा भोपळा आणि आज तर ही मला तोंडावर म्हणाली. तेव्हा Akshay जेव्हा rama पेपर्स लिहित असते तर दरवाजातून डोकावून बघत तो मनात हे सर्व बोलत असतो ते त्याला आठवते आणि तो परत Akshay विचारतो की तू काय म्हणालीस? तेव्हा rama म्हणते की Akshay सर मी तुम्हाला असे म्हटले की तुमचा नको तो इथे भोपळा कसा चालतो. तेव्हा Akshay तिच्याकडेच बघत असतो. तर सीमा म्हणते की जरा ऐक, आपण हे काढण्याचा प्रयत्न करूयात आणि दरवेळेस या गोष्टी तुला कसं जमतात, गेल्या वेळेस सुद्धा तू असाच बरणीमध्ये हात घालून ठेवला होता. rama मात्र खूप हसत असते. सीमा ही Akshay ला म्हणते की चल आतमध्ये आपण तो हात काढूयात. हात मात्र बरणीतून काही निघायला तयार नसतो. rama सांगायला जाते पण Akshay काही तिचे ऐकायला तयार नसतो. तेवढ्यात Reva बाहेर येते, काय झाले असे विचारते आणि Reva Akshay चा हात बरणीमध्ये गुंतलेला बघून म्हणते की माय गॉड Akshay, हे कसे झाले, आता काय करायचे आणि बापरे तुझा हात जर नाही निघला तर, आणि खूप घाबरते. तर सीमा म्हणते की Reva शांत हो, एवढे काही झालेले नाही, निघेन तो हात. Reva म्हणते की नाही काकू, काहीतरी आपल्याला करावे लागेल, आपण ही बरणी खेचूयात का? आणि Akshay ला ती जबरदस्तीने खाली बसवते आणि जोरजोराने तो बरणी ती ओढत असते. rama म्हणते की काय करते, तुटेल तो हात. Akshay तर जोरजोराने ओरडत असतो. तेव्हा rama सुद्धा सीमाला म्हणते की आई तुम्ही सांगा हिला की हात तुटेल म्हणून. तेव्हा सीमा म्हणते की लागेल ना ते त्याला, आणि Reva तू असे काही करायचे नाही. Reva मात्र ऐकायला तयार नसते आणि शेवटी सॉरी म्हणते, हात काही निघत नाही म्हणून थांबते. आता काय करायचे सर्वांना टेन्शन येते. Reva म्हणते की आपण बरणी फोडूयात. तर सीमा म्हणते की नाही नाही लागेल त्याला. तर Akshay म्हणतो की हो, बरणी जर आपण फोडायला गेलो तर माझ्या हाताला लागेल. तेव्हा rama मात्र हसून म्हणते की नशीब तुम्हाला कळले. Akshay तिला म्हणतो की तुला कोणी विचारले का, तू मध्ये मध्ये का बोलतेस? आणि Akshay म्हणतो की तुम्ही सर्वजणी आता लांब व्हा, मला कोणाचीच मदत नको. आणि Akshay हात काढायला जातो तेवढ्यात आनंद धावत येतो. आई तो काका जगायचे नाही असे म्हणतो, म्हणून सर्वजण धावतच आतमध्ये येतात. तर आतमध्ये काका आजीला म्हणत असतात की मला आता जगायची तर इच्छा नाहीच आणि तसंही मी जगलो काय मेलो काय कुणाला त्याची काही फरक पडणार नाही. आजी म्हणते की रमाकांत, तर काका म्हणतात की आम्ही आई आत्महत्या नाही करणार, पण अन्न त्याग करून देहत्याग तर करू शकतो ना. तेवढ्यात सर्वजण आतमध्ये येतात. Akshay म्हणतो की काका तू असे काय बोलतोस, असे काही होणार नाही. तेव्हा rama म्हणते की काका अहो तुम्ही असे का करता, तुम्ही जर असे वागले तर तुमच्या रोपांची काळजी कोण घेणार? काका अहो सर्व रोप सुकली आहेत हे तरी माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा Akshay rama ला म्हणतो की तू जरा गप्प राहशील का? तर सीमा म्हणते की थांब Akshay, तिला बोलून दे. rama म्हणते की काका इतक्या प्रेमाने तुम्ही ती रोप लावलीत आणि ती सुकून गेली, मग आता त्याचे काय करायचे? या सगळ्यांचा काय उपयोग होईल सांगा बरं? तुम्ही आणलेली नवीन रोप सुद्धा सुकली हे तुम्हाला माहिती आहे का? काका म्हणतात की झाडं सुकली तर अशी कशी सुकली? rama म्हणते की हो, तुम्ही ती शेड खाली ठेवली होती म्हणून त्यांना ऊन लागले नाही, नाही पाणी मिळाले, तुम्ही त्यांच्याकडे लक्षच दिले नाही आणि ती प्रदर्शनातून तुम्ही रोपं आणली होती ती तुम्हाला आठवतात का? इतकी छान फुले आलेली ती रोप सुद्धा सुकलीत. बघा मग आता काय करायची, ती रोप टाकून द्यायची का? तेव्हा आनंद म्हणतो की अरे काके, rama काय म्हणते की तुझी रोप सुकून गेली. तेव्हा काका म्हणतात की जाऊन दे आनंद, आता मला कशात अडकायचे नाहीच, जे काही दिवस राहिले ते शांततेत जाऊन दे. सीमा म्हणते की भाऊजी काय बोलता तुम्ही ही सर्व? तेव्हा काका हात जोडतात आणि वहिनी माझी कुणाशी बोलायची इच्छा नाही आता, सर्वांनी इकडून निघून जा. तर Akshay म्हणतो अरे काका, तर काका ओरडतात की मी तुम्हाला जाण्यासाठी सांगितले, तुम्हाला का कळत नाही? rama म्हणते की काका प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, आम्ही जातो बाहेर. तर आजी म्हणते की मी रमाकांतला या अवस्थेत सोडून कुठेही बाहेर जाणार नाही. तेव्हा काका म्हणतो की आई तू जा, शेवटच्या क्षणाला मी तुला भेटेन. तेव्हा काकांचे ते बोलणे ऐकून सर्वांना धक्का बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama ही डायनिंग टेबलवर जेवायला बसते तर Akshay आणि Reva तेथे येतात. Akshay rama ला म्हणतो की काय ग ए मुली, तू या घरामध्ये काम करते आणि येथे कोण जेवायला बसतात या घरातील लोक, आणि तू इथे का बसलीस? जरा तुझे कौतुक केले तर लगेच शेपारतेस तू, उठ आता. तर rama लगेच आपले ताट घेते आणि उठते. तर Akshay तिला म्हणतो की यापुढे तू खालीच बसायचे हे लक्षात ठेव, आणि rama ला तो शेवटी खाली जेवायला बसवतो. तेव्हा Reva म्हणते की बरं ऐकले तिने आणि तू तरी तिला तिची जागा दाखवून देतोस. rama मात्र रागाने Reva कडे बघत असते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.